ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, या सगळ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा आम्ही ऐकल्या, त्यांचं जे हवालदिलपणा झालेलं आहे ते आम्ही पाहिलेलं आहे. आणि ठीक आहे, आता हा पार्ट आला आपल्या निसर्गाच्या हातामध्ये, हा तुमच्या हातामध्ये नाही आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यांमध्ये पाचशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो, तो आतापर्यंत नऊशे सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. जर अशा परिस्थितीमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, जवळजवळ एकशे ब्याऐंशी टक्के पाऊस झालेला आहे, अकरा महसूल मंडळात ही अतिवृष्टी झालेली आहे. जवळजवळ एक लाख सत्त्याण्णव हजार शेतकरी बाधित झालेले आहेत आणि एक लाख चौदा हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. आता एवढं मोठं क्षेत्र बाधित झालेलं आहे, हे जर आज आपण पाहिलं तर फार मोठी नुकसान झालेलं आहे. आणि शेतकरी हवालदिल होण्याचं कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एकतर पूर्वीचं असणारं कर्ज ते माफी व्हावी, त्यानंतर आम्हाला सरसकट पैसे मिळावे आणि जास्त प्रमाणात जो काय आमचा निकष आहे त्या निकषापेक्षा थोडे जास्त पैसे मिळावे ही त्यांची अपेक्षा. त्यांनी सांगितलं की आम्हाला एक हेक्टरला किती पैसे खर्च होतात आणि आम्हाला मिळतात किती, या सगळ्या गोष्टीचा विचार आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही करणार आहोत आणि कसं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत दिली जाईल याचा आम्ही विचार करणार आहोत.